हे शरीर माझं नाही, मी शरीरापासून भिन्न आहे. सतत चिंतन ठेवायचं. अरिहंत सिद्ध, अरिहंत सिद्ध. मी एकटा आहे. या जगात माझं शरीर नाही तर बाकी कोण असणार? मी पूर्वीही एकटाच होतो, आत्ता पण एकटाच आहे, पुढं पण एकटाच असणार. जीवाला रोग नाही म्हणून त्याला कसलं दुःख असू शकत नाही. जीवाला मृत्यू नसतो, त्यामुळं त्याला कसली भीती नसते. जीवाला जन्म नाही, जीवाला म्हातारपण नाही, जीवाला मरण नाही. जीव एकटाच आहे, अशरीरी आहे, सिद्ध स्वरूप आहे. जागरायचं. मी जाणणार आहे. आपण आयुष्यभर जेवढा जो काही धर्म केलेला आहे त्याचा आता उपयोग करून घ्यायचा आहे. रोज तुम्ही देवदर्शन केलेलं आहे, आता इथं पडल्या पडल्या पण देवाची मूर्ती आठवा, भगवंतांचं दर्शन घ्या. आदिनाथ भगवान की जय, पार्श्वनाथ भगवान की जय, महावीर भगवान की जय, चौबीसो भगवान की जय, अनंतानंत सिद्ध परमेष्ठी भगवान की जय. जिनवानी माता की जय, 3 कम 9 करोड़ मुनिराजों की जय, पंच परमेष्ठी भगवान की जय, पार्श्वनाथ भगवान की जय.
अरिहंत सिद्ध, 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 अरिहंत सिद्ध. मनातल्या मनात म्हणायचंय अरिहंत सिद्ध, अरिहंत सिद्ध, अरिहंत सिद्ध. अरिहंतांना माझा नमस्कार असो. सिद्ध परमेष्ठींना माझा नमस्कार असो. आचार्य परमेष्ठींना माझा नमस्कार असो. उपाध्याय परमेष्ठींना माझा नमस्कार असो. सर्व साधूंना माझा नमस्कार असो. अरिहंत सिद्ध. मी जाणतो आहे, पाहतो आहे, हे शरीर माझं नाही. मग मुलं बाळ हे कोणीही माझे नाहीत. मी त्या सगळ्यांपासून भिन्न आहे. मी कोणाचाही नाही, कोणीही माझं नाही. मी अनंत गुणांचा पिंड भगवान आहे, परमात्म स्वरूप आहे. जसे भगवान आहेत तसेच आपण आहोत असं चिंतन ठेवायचं. अरिहंत सिद्ध, अरिहंत सिद्ध. सर्व जीवांची क्षमा मागायची. मी सर्व जीवांची क्षमा मागतो. माझ्याकडून कोण्या जीवाला एकेंद्रियापासून पंचेंद्रियापर्यंत जीवांना काही त्रास दिला, माझ्याकडनं त्यांचा घात झाला असेल तर मी त्यांची क्षमा मागतो. ते जीव मला क्षमा करोत. मी सर्व जीवांना क्षमा करतो. क्षमाभाव धारण करायचा. अरिहंत सिद्ध, अरिहंत सिद्ध चिंतन ठेवायचं. अरिहंत सिद्धाचं मनातल्या मनात नमोकार मंत्र म्हणायचा. नमो अरिहंताणं नमो सिद्धाणं नमो आयरियाणं नमो उवज्झायाणं नमो लोये सव्वसाहूणं. नमो अरिहंताणं नमो सिद्धाणं नमो आयरियाणं नमो उवज्झायाणं नमो लोये सव्वसाहूणं. नमो अरिहंताणं नमो सिद्धाणं नमो आयरियाणं नमो उवज्झायाणं नमो लोये
सर्वसाहूणं.
अनंत गुण हेच माझं खरं वैभव आहे. असंख्यात प्रदेश हेच माझं खरं घर आहे. मी जीव आहे, मी जीव आहे, मी जीव आहे. मी शरीर नाही. शरीराच्या अवस्था, बालक, युवा, वृद्ध, म्हातारपण हे माझं नाही. रोगी अवस्था शरीराची आहे, जीवाची नाही. जीव निरोगी आहे. मी खाणारा पिणारा नाही, मी जाणणारा आहे. हे सतत चिंतन चालू ठेवा. जीवात ज्ञान असतं, तो काही ना काही जाणतोच. तर आता चिंतन करायचं सारखं पडल्या पडल्या, मी जीव आहे, मी शांत आहे, मी आनंदी आहे, माझ्या आत्म्यामध्ये दुःख नाही, मी एकटा आहे, मी अविनाशी आहे, माझा कधीही नाश होत नाही, मी शाश्वत आहे, अनादि अनंत आहे, मी शुद्ध आहे, मी क्रोध करणारा नाही, मी क्षमाभाव धारण करणारा आहे, माझा मान अपमान नाही.
मी माया कषायाने रहित आहे. मी लोभ कषायाने रहित आहे. मी निष्कषाय आहे, निर्विकार आहे, निराकार आहे, निस्संग आहे. मी महाराजांप्रमाणेच आहे. परिग्रह माझा नाही. चिंता करायची नाही, चिंतन करायचं फक्त आपण आता. अरिहंत सिद्ध, अरिहंत सिद्ध, अरिहंत सिद्ध. उत्तम क्षमा.